की माझा गोंधळले की कुठं कितं कप काढू वंदना तुला आवडते मला तुझ्या हातांनी शिवून तर श्वास बगेत येत नाही मला माझा विषय काय आमचं डोक्यातून काढून टाक देव बसला आज बसेंगे की देवापाशी बसा दो मैं ले ए, मी दोघ एकमेकांवर लय प्रेम करतो ए उमर ओलांडला लाईक ओलांडू नको चल मला तर अजून बी कळ नाही मी काढ्या नाही कशा वेळ लागली ती मला तुझ्यापासून कोणच वेगळं करू शकत नाही तशी वेळ आली ना तर जीव दिन मी सांगितलं होतं मला विसर म्हणून पण माझ्या तुला विसरण शेवटच बोलायला कशी माफी मागू तुझी गरीब मी एक माझ प्रेम नाही